नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी शिक्षिका मदतनीस 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी बेधडक निर्णय. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगर. पोषण आहाराची देयके दिली नसल्याने पुरवठादारांनी आहारच बंद केला आहे. त्यामुळे आयटकतर्फे 17 सप्टेंबर हैदराबाद मुक्ती संग्राम दिनापासून जिल्हा परिषदेसमोर बेमुदत उपोषण करण्यात येणार आहे. शासनाने बजेट पाठवूनही आहाराची देयके मिळत नसल्याच्या निषेधार्थ आयटकप्रणित अंगणवाडी कर्मचारी युनियनतर्फे 100 कर्मचाऱ्यांचे बेमुदत उपोषण होईल. विशेष म्हणजे वारंवार पाठपुरावा करून लाभार्थी व कर्मचारी यांचे कुपोषणातून मुक्ती होत नाही, असे या संदर्भात कॉम्रेड राम बाहेती यांनी म्हटले आहे. वैजापूर व इतर तालुक्यातील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना गरम व ताजा आहार पुरवठा करणाऱ्या बचत गटांची, अंगणवाडी सेविकांची गेल्या 12 महिन्याची रक्कम मिळाली नाही, म्हणून पुरवठादारांनी 22 जुलैपासून आहार देणे बंद केले आहे. त्यामुळे तालुक्यातील 7 विभागातील 8,000 बालके कुपोषणाच्या वाटेवर आहेत. अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच बचत गटांनी 23 ऑगस्टपासून आहार शिजवणे बंद केले आहे. काही ठिकाणी 3 ते 6 वर्षे वयोगटातील बालकांना पूरक पोषण आहार दिला जातो, तर काही ठिकाणी फेडरेशनचा कोरडा आहार दिला जातो. अंगणवाडी सेविका पदरमोड करून पुरवठा करीत होत्या, मात्र ते आता शक्य नसल्याने उपोषण करण्याचे ठरवले असल्याचे comrade Baheti, comrade Tara Bansode, comrade Shalini Pagare आदींनी कळवले आहे.